श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता 10 जुलै लवकरच येत आहे. तर 10 जुलैला गुरुपौर्णिमा आहे. तर गुरुपौर्णिमेपर्यंत आता बऱ्याच जणांना 21 दिवसाची सेवा किंवा 11 दिवसाची सेवा करणं शक्य झालं नसेल तर त्यांनी मग गुरुपौर्णिमेपर्यंत म्हणा किंवा मग गुरुपौर्णिमेच्या दिवशी पण आता पुढील व्हिडिओमध्ये काही सेवा सांगणार आहे. तर यापैकी कोणतीही तुम्ही एक जरी सेवा केला तरीही तुमच्यावरती गुरूंची कृपा कायम राहते आणि स्वामी तुमच्यासोबत कायम राहतात. म्हणून मग आपल्याला आपल्या गुरूंची साथ राहावी म्हणून कोणत्या सेवा करायच्या आहेत. आता बऱ्याच जणांना गुरुचरित्राचे पारायण करायचे असते, पण त्यांना काही अडथळे असतील घरी म्हणा किंवा काही अडचणी असतील, त्यामुळं मग त्यांना ते पारायण करणं शक्य झालं नसेल तर त्यावेळेस गुरुचरित्रामधील कोणते अध्याय आपल्याला वाचायचे आहेत, गुरुचरित्राच्या कोणत्या सेवा आपल्याला करायच्या आहेत, त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर आता गुरुपौर्णिमा येत आहे 10 जुलैला, वार आहे गुरुवार. तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, सकाळी लवकर उठून तीर्थ ठिकाणी स्नान करण्याला जास्त महत्त्व दिले जाते. आता जर आपल्याला तिथे जाणं शक्य होत नसेल तर मग काय करायचं आहे, घरी ज्यावेळेस स्नान करणार असेल त्यावेळेस मग आंघोळीच्या पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकून मग स्नान करायचं आहे. त्याचप्रमाणे आता गुरुपौर्णिमा हा गुरु आणि शिष्य यांच्यामधील पवित्र नात्याचे प्रतीक मानले जाते. मग आजच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात या दिवशी. म्हणून मग गुरुपौर्णिमा हा वर्षातून एकच वेळा येणारा हा दिवस आहे आणि मग आपल्याला आपल्या गुरूंची साथ राहावी म्हणून आपल्याला गुरूंसाठी काही सेवा करायची आहेत. आता आजच्या दिवशी आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणे तेवढेच महत्त्वाचे आहेत. म्हणून मग आज आपल्याला ज्यांचा जो गुरु असेल त्यांनी त्यांच्या गुरूंची सेवा करायचं आहे, पूजा करायची आहे. आणि आजच्या दिवशी आवर्जून आपल्याला आपल्या गुरूंची साथ राहावी म्हणून काही उपाय सेवा पण करणे गुरु कृपा राहावी म्हणून महत्त्वाचे आहे. तर मग आपल्याला कोणत्या सेवा करायच्या आहेत, आता स्वामींच्या आपल्याला सगळ्यात अगोदर कोणत्या सेवा करायच्या आहेत. आता स्वामींच्या आपण दररोज 3 सेवा करतच असतो. तर आता ज्यांना दररोज सेवा करणं शक्य होत नाही त्यांनी मग कमीत कमी 7 दिवस तरी स्वामींच्या या सेवा करायच्या आहेत. आता महिलांनी 4 दिवस तेवढे वगळायचे आहेत जर मासिक धर्म आला तर, किंवा घरामध्ये सुतक वगैरे असेल तर तेवढे दिवस वगळून तुम्ही नंतर परत सेवा चालू करू शकता. तर त्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, आता आपल्याला जवळपास जर तिथे कुठे स्वामी महाराजांचं मंदिर असेल किंवा मठ असेल तर तुम्ही मठामध्ये जाऊ शकता. मठामध्ये म्हणा किंवा मंदिरामध्ये एक नारळ आणि खडीसाखर महाराजांना अर्पण करायची आहे आणि तुम्ही ज्या सेवा करणार आहात त्या सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्या अशी प्रार्थना करायचं आहे. आणि मग सगळ्यात पहिली सेवा म्हणजे श्री स्वामी चरित्र सारामृत हा जो ग्रंथ आहे तर या ग्रंथाचे आता बऱ्याच महिलांनी म्हणा किंवा दादांनी म्हणा 21 दिवसाचं पारायण चालू केलं असेल, म्हणजे 1 ते 21 अध्याय वाचन करणे ते झालं एक पारायण. अशा पद्धतीचं मग 21 पारायण करत असतील किंवा मग कोणीतरी 11 दिवसाचे पारायण चालू केलं असेल. आता ज्यांना कोणतंच पारायण करणं शक्य झालं नसेल त्यांनी कमीत कमी गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी मग एक तरी पारायण आवर्जून तुम्ही करायचं आहे, ज्यामध्ये 1 ते 21 अध्याय आहे असतात. तर आपण ज्याप्रमाणे आपल्या गुरूंची सेवा करत असतो त्याचप्रमाणे आपण पारायण वगैरे केलं तर मग आपल्या घरातील ज्या पण काही समस्या आहेत, अडचणी आहेत त्या तर दूर होतातच, पण स्वामी महाराजांची कृपा आपल्यावरती कायम राहते. तर ही झाली पहिली सेवा. आता त्यानंतर दुसरी सेवा म्हणजे की 11 माळी जप करणे. आता 11 माळी कोणता जप करायचा आहे? श्री स्वामी समर्थ हा मंत्र आपल्याला 11 माळी म्हणायचा आहे. आता जर तुम्हाला एका बैठकीमध्ये म्हणून शक्य होत नसेल तर तुम्ही सकाळी थोडासा करायचा आहे आणि संध्याकाळी थोडासा करायचा आहे, पण दिवसभरातून तुम्ही हा जो जप आहे तर पूर्ण करायचा आहे. आता फक्त ह्या गोष्टीची आपल्याला काळजी घ्यायची आहे की 12 ते 12:30 या वेळेमध्ये आपल्याला कोणत्याही सेवा करायच्या नाहीत, कारण की दत्त महाराजांच्या भिक्षेची वेळ असते, म्हणून आपण या वेळेमध्ये कोणत्याही सेवा करत नाही. आता बऱ्याच महिलांचं काय होतं की लहान बाळ असेल तर मग सकाळी लवकर उठणं शक्य होत नसेल आणि त्यावेळेस घरात इतर पण कामं असतात, म्हणून मग तुम्ही ह्या ज्या सेवा आहेत तर त्या सेवा दुपारी पण करू शकता, पण तेवढी वेळ म्हणजे 12 ते 12:30 ही वेळ सोडून तुम्ही इतर वेळेमध्ये सेवा करू शकता. आता कोणतीही अडचण असेल त्यावेळेस मग ही सेवा करत असताना मग बऱ्याच महिला काय करतात की केंद्रामध्ये पारायण करत असतात किंवा मठामध्ये, म्हणजेच की गुरुचरित्राचं, त्याचप्रमाणे श्री स्वामी चरित्र हा जो ग्रंथ आहे तिथे बसून पण बऱ्याच महिला पारायण करत असतात. आता ज्यांना शक्य होत नाही त्यांनी मग ह्या घरी तरी बसून आवर्जून ह्या सेवा करायच्या आहेत आणि स्वामी महाराजांना प्रार्थना करायचं आहे की आपल्या ज्या आपण काही सेवा करत आहोत ते सेवा मग पूर्ण होण्यासाठी. आणि मग त्याचप्रमाणे ही झाली दुसरी सेवा. आणि त्यानंतरची सेवा म्हणजे श्री गुरुदेव दत्त हा जो मंत्र आहे तो पण तुम्ही 11 वेळा म्हणायचा आहे. ज्याप्रमाणे आपण स्वामी महाराजांच्या सेवा करत आहोत त्याचप्रमाणे आपल्याला श्री गुरुदेव दत्त यांच्या पण सेवा करायच्या आहेत. आणि नंतर मग त्यानंतरची सेवा म्हणजे तारक मंत्र. आता तारक मंत्र आपल्याला 11 वेळा म्हणायचा आहे. ज्यावेळेस तुम्ही तारक मंत्र म्हणणार असाल त्यावेळेस मग देवघरामध्ये दिवा प्रज्वलित करायचा आहे किंवा मग एक अगरबत्ती लावायची आहे आणि एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे, ग्लासावरती हात ठेवायचा आहे आणि मगच आपल्याला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचं आहे. आणि तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर ते जे पाणी आहे तर ते पाणी घरात सगळ्यांनी प्यायचं आहे आणि घरामध्ये थोडंसं शिंपडायचं आहे. तर मग ह्या ज्या सेवा आहेत तर यापैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करू शकता, पण सगळ्यात महत्त्वाची सेवा म्हणजे तुम्ही कोणती जरी सेवा केलात तरी त्यामध्ये श्री स्वामी समर्थ नामाचा जो जप आहे तर ही सेवा चुकूनही तुम्ही चुकवू नका, ही सेवा आवर्जून करायची आहे. एक वेळ तुम्ही तारक मंत्र म्हणला नाही तरी चालेल किंवा मग श्री स्वामी चरित्र सारामृत ह्या ग्रंथाचे वाचन नाही केलं तरीही चालेल, पण स्वामी महाराजांना सगळ्यात जास्त आवडणारी सेवा म्हणजे स्वामी नामाचा जप. आणि आपण तो नामस्मरण किती मनोभावे करत आहोत हे स्वामी महाराज बघत असतात आणि त्याचं फळ पण आपल्याला तशा पद्धतीने देत असतात. आणि त्या पद्धतीने स्वामी महाराज आपल्या कायम सोबत राहतात. आणि नंतर म्हणजे आता बऱ्याच जणांना गुरुचरित्राचे पारायण करणं शक्य होत नाही, तर त्यावेळेस मग तुम्ही गुरुचरित्रामधील जो 9वा अध्याय आहे हा एक अध्याय तुम्ही वाचन करू शकता. किंवा मग तुम्हाला 7 दिवस मग 14वा अध्याय आणि 18वा अध्याय जो आहे तर हे 2 अध्याय तुम्ही आवर्जून वाचन करू शकता. जर तुमच्याकडे ग्रंथ नसेल तर त्यावेळेस मग तुम्ही त्याचं छोटंसं एक पुस्तक भेटतं जिथे पूजेचं साहित्य वगैरे असतं, तर तिथे तुम्ही जाऊन मग हे छोटंसं पुस्तक आणू शकता. आणि मग दररोज तुम्ही हे जे अध्याय आहेत 2, 14वा आणि 18वा, तर हे दररोज वाचू शकता. आता तुम्ही कोणतंही पारायण करत असाल किंवा 7 दिवसाचं किंवा 11 दिवसाचं, तर काही गोष्टी आहेत की आता स्वामी महाराजांना म्हणा कांदा लसूण तुम्ही पारायण पूजा मांडून जर तुम्ही पारायण करत असाल तर मग कांदा लसूण वर्ज्य करायचा आहे आणि परान्न पण वर्ज्य करायचं आहे. आता ह्या ज्या सेवा आहेत, ह्या सेवा ह्या एवढ्या सगळ्या सेवा आहेत त्यापैकी तुम्हाला कोणतीही एकच सेवा तुम्ही करू शकता आवर्जून. पण जी कोणती सेवा करणार आहात तर त्या सेवेमध्ये तुम्ही किती मनोभावे सेवा करत आहात, किती मनोभावे स्वामींचं नामस्मरण करत आहात हे सगळ्यात जास्त महत्त्वाचे आहे. तर मग यापैकी तुम्हाला जी सेवा करणं शक्य होत असेल तर तुम्ही आवर्जून ही सेवा करायची आहे. जर नाही शक्य झालं गुरुपौर्णिमेपर्यंत तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी तरी आवर्जून ही सेवा करायची आहे. त्याचप्रमाणे आपल्या आयुष्यामधील काही गोष्टी अशा असतात की जे स्वामी महाराज नक्की देत असतात. म्हणूनच मग सगळ्यांना म्हणजेच की स्वामी महाराज कायम म्हणत असतात की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे आणि अशक्य ही शक्य करतील स्वामी. म्हणून आपल्याला आपल्या गुरूंची सेवा करणे, आपले गुरु आपल्यासोबत कायम राहावे म्हणून आपल्याला गुरूंसाठी सेवा करायची आहे. तर आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.